Audio Jungle.
अल्पावधीतच सर्वसामान्यांची आवड बनलेला ग्रामीण news channel Daksh Times twenty four live subscribe करून कमेंट बॉक्समध्ये आपली प्रतिक्रिया द्या आणि सर्वत्र शेअर करायला विसरू नका. नमस्कार, आपणा सर्वांचं दक्ष टाइम ट्वेंटी फोर लाईव्हमध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत शरद पवारांच्या हस्ते शेतकऱ्याच्या साई ट्रॅक्टर शोरूमचे उद्घाटन. पवार साहेब सर्वसामान्यांच्या हाकेला धावणारे अनिल आवटी यांचं प्रतिपादन. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. श्रीगोंदा येथील आरळगाव रोडवर अनिल व चंद्रकांत वसंत आवटी यांच्या नूतन साई ट्रॅक्टर्स या शोरूमचा भव्य उद्घाटन सोहळा खासदार शरद पवार यांच्या हस्ते रिबन कापून संपन्न झाला. स्वतः फिरून संपूर्ण शोरूम पाहून आवटी परिवाराचे भरभरून पवार यांनी कौतुक करून पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमासाठी आमदार बबनराव पाचपुते तर माजी आमदार राहुलदादा जगताप, नागवडे कारखान्याचे चेअरमन राजनदादा नागवडे, बाबासाहेब भोस, घनश्याम शेलार आदी मान्यवरांनी भेटी दिल्या. आमदार बबनराव पाचपुते व माजी आमदार राहुल जगताप यांच्या हस्ते शेतकऱ्यांना चावी देऊन ट्रॅक्टरचे वितरण करण्यात आले. प्रसारमाध्यमांशी बोलताना साई ट्रॅक्टरचे व्यवस्थापक अनिल आवटी म्हणाले,
साई ट्रॅक्टर्स अधिकृत डीलर्स फार्मट्रॅक श्रीगोंदा अहमदनगर. मी आता आज आपल्या ट्रॅक्टरच्या शोरूमचं भव्य दिव्य असं पवार साहेबांच्या हस्ते उद्घाटन झालं. उद्घाटनपूर्वी ह्या कंपनीवरती शेतकऱ्याचा खूप मोठा विश्वास आणि आमची सेवा शेतकऱ्यांसाठी खूप अशी आमच्या माध्य अनेक माध्यमातून, व्यवसायाच्या माध्यमातून आम्ही शेतकऱ्यांच्या जवळ जाऊन सेवा केलेली आणि शेतकऱ्यांचा विश्वास, ट्रॅक्टरचा ब्रँड हे पाहून शेतकऱ्यांनी आम्हाला उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला आणि आम्ही थोड्याच दिवसात दीडशे ट्रॅक्टर विक्रमी, उद्घाटनापूर्वी विक्रमी दीडशे ट्रॅक्टर विकले आणि असाच प्रतिसाद आम्हाला शेतकऱ्यांचा मिळेल आणि सगळ्यांचे आशीर्वाद आमच्या पाठीशी राहतील. आज देशाचे नेते शरद पवार साहेब यांनी उद्घाटन केलं. राज्याचे मंत्री बबनराव पाचपुते हेही कार्यक्रमात उपस्थित होते आणि माजी आमदार कुकडी सहकारी साखर कारखान्याचे विद्यमान चेअरमन राहुलदादा जगताप हे सुद्धा या कार्यक्रमाला उपस्थित होते आणि शिवाजीराव नागवडे सहकारी साखर कारखान्याचे विद्यमान चेअरमन माननीय राजेंद्र दादा नागवडे हे सुद्धा या कार्यक्रमासाठी उपस्थित होते आणि शहरातील सर्व शेतकरी बंधू आणि भरपूर असा नातेवाईक आणि सगळे ह्या भव्य दिव्य कार्यक्रमाला आज सगळ्यांनी मग ह्या कार्यक्रमाची शोभा वाढवली.
Auti परिवार व साई ट्रॅक्टर शोरूमची वाढती लोकप्रियता पाहता शोरूमच्या उद्घाटना अगोदर जवळपास एकशे पन्नास ट्रॅक्टरची विक्री झाली. साई ट्रॅक्टर हे शेतकऱ्यांच्या पसंतीस उर- उतरले असून दररोज अनेक शेतकरी या शोरूमला भेटी देत आहेत. शेतीच्या कामासाठी लागणारे विविध शक्तीचे ट्रॅक्टर उपलब्ध असल्यानं खरेदी करू इच्छिणारे यांनी शोरूमला संपर्क करण्याचं आवाहन यावेळी आवटी परिवाराच्या वतीनं करण्यात आलं. आजच्या खास वृत्तावर तुर्तास येथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. Daksh time twenty four live, Shrigonda.